शिंदेंना ही निवडणूक महागात पडली. पंधरा पैकी जागा कितीही आल्या तरी शिंदे घाट्यात जातील. ठाकरेंचा पाया सोडून छप्पर घेतलेल्या बंडखोरांना पुन्हा ठाकरेंकडे यायचं. शिंदेकडे गेलेले आमदार खासदार आजपासून ठाकरेंकडे परतीचे दोर लावतील. शिंदे म्हटले होते, सोबत घेतलेला एक पण पडू देणार नाही, पण वेळ बदलली तशी बात. शिंदेंचं काहीच भाजप समोर चाललं नाही. नेमकं घडलंय का? शिंदेकडे गेलेले सात बडे नेते आता पुन्हा एकदा ठाकरेंकडे लिप मागतील अशी चर्चा सुरू झाली. चार जूनचा रिझल्ट आल्यानंतर शिंदेंना अनेक आपल्याकडे असलेल्या दिग्गजांना गमवावं लागणार आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर आता धुसफूस सुरू झाली आहे. सात नेते लाईनशीर ठाकरेंकडे जाऊ शकतात किंवा एकनाथ शिंदेंना तरी सोडूच शकतात. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्या एका वक्तव्यानंतर या सगळ्या वादाला सुरुवात झाली आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे रवींद्र वायकर जिंकले काय किंवा हरले काय, यामध्ये माझा काय दोष, असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर शिशिर शिंदे यांनी कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. तर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनीही कीर्तिकर यांनी आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी पूर्वनियोजित कट रचल्याचा आरोप केला होता. यानंतर गजानन कीर्तिकर यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवरती आता गजानन कीर्तिकर यांनीही म्हटलंय की आपण आपल्या कुटुंबाचा मतप्रवाह धुडकावून एकनाथ शिंदे यांच्या सोबत आलो आणि त्याचा मला अजूनही पश्चातापच होतोय. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांना पुन्हा एकदा ठाकरेंकडे जायचंय असंच दिसून येतंय. ठाकरेंकडे तर गेले तर गद्दारकीचा शिक्काही पुसला जातोय आणि आपला मुलगा अमोल कीर्तिकर यांची सुद्धा लाईफ जी आहे ती राजकारणामध्ये सेट होते. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांच्यावर शिस्तभंगाची शिंदेंनी कारवाई करण्याअगोदरच चार जूनच्या निकालानंतर गजानन कीर्तिकर हे शिंदे गटामधून ठाकरे गटात जातील अशी चर्चा सुरू झाली. बरं, हा विषय जो होता तो कीर्तिकरांपुरता मर्यादित होता, परंतु याच प्रभावामध्ये हात धुण्याचं काम जे आहे ते माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केलंय. अमरावतीमध्ये शिंदे गटाकडून आनंदराव अडसूळ हे इच्छुक होते. यांनी आता शिंदे गटाला निर्वाणीचा इशारा दिला. आनंदराव अडसूळ यांना डावलून त्या ठिकाणी नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली. अडसूळ यांनी गजानन कीर्तिकर यांची पाठराखण केली आहे. एकनाथ शिंदे त्यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नाही असा विश्वास व्यक्त केलाय. मात्र कीर्तिकर यांच्यावर कारवाई झाली तर मलाही वेगळा विचार करावा लागेल असा गर्भित इशारा आनंदराव अडसूळ यांनी दिला. त्याला कारण म्हणजे अमरावतीचं बदललेलं राजकारण. आनंदराव अडसूळ यांचा मुलगा अभिषेक अडसूळ हे अमरावतीसाठी खासदारकीला इच्छुक होते, परंतु त्यांच्याऐवजी नवनीत राणा यांना तिकीट देण्यात आलं आणि त्यामुळेच आनंदराव अडसूळ यांना आता भविष्य काहीही राजकारणामध्ये राहिलेलं नाहीये, किमान शिंदे गटामध्ये तरी. त्यामुळे ते ठाकरे गटामध्ये जाण्याचा पर्याय जो आहे तो निवडू शकतात.
त्याचसोबत अमरावतीमध्ये आणखी एक बडा नेता आहे ते म्हणजे बच्चू कडू. नवनीत राणा यांना उमेदवारी देऊ नका, त्याऐवजी दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी द्या, परंतु नवनीत राणा नको असा बच्चू कडू यांचा सुरुवातीपासूनचाच आग्रह होता. परंतु बच्चू कडू यांना लक्षात घेतलं गेलं नाही, त्यांचं मत लक्षात घेतलं गेलं नाही आणि गेल्या अनेक दिवसांपासून बच्चू कडू यांचा फडणवीस असो किंवा शिंदे असो यांच्याविषयी मतप्रवाह बदललेला आहे. त्यामुळे पुढे जाऊन पुन्हा एकदा बच्चू कडू हे ठाकरे गटात जाण्याची देखील शक्यता वर्तविण्यात येते. पुढील व्यक्तीचं नाव येतं ते म्हणजे भावना गवळी. यवतमाळ वाशिम मधून भावना गवळी सलग वीस वर्ष खासदार राहिलेले आहेत. भावना गवळी यांच्या गडाला सुरुंग लागेल असं वाटलं नव्हतं. मधल्या काळामध्ये भावना गवळी या चौकशीच्या ससेमिरात अडकल्या होत्या आणि याच चौकशींपासून आपली सुटका व्हावी म्हणून त्यांनी ठाकरे गटातून शिंदे गटामध्ये प्रवेश केला. परंतु त्याची भरपाई म्हणून त्यांना त्यांची खासदारकी गमवावी लागेल याची कल्पना भावना गवळी यांना नव्हती आणि त्यामुळेच राजश्री पाटील यांच्या कुठल्याही प्रचारामध्ये त्या सक्रिय नव्हत्या. परंतु चार जून नंतर भावना गवळी यांचं भवितव्य काय असा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पुढे जाऊन ते सुद्धा शिंदेंना सोडू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या. पुढील नाव येतं ते म्हणजे रामटेकचे कृपाल तुमाने. विद्यमान खासदार असताना सुद्धा त्यांचं तिकीट कापलं गेलं. कृपाल तुमाने यांचा सिबिल स्कोअर डाऊन असताना सुद्धा ठाकरेंनी त्यांना उमेदवारी देण्याची डेअरिंग केलेली होती आणि निवडून सुद्धा आणलेलं होतं. परंतु यावेळी कृपाल तुमाने हे विद्यमान खासदार असताना सुद्धा शिंदेंनी त्यांच्यासाठी ताकद लावली नाही आणि त्यामुळेच कृपाल तुमाने यांनी आपलं तिकीट जाण्याचं खापर सर्वस्वी शिंदेंवरती सोडलं. त्यामुळे रामटेकसाठी किमान विधानसभेला तरी आपला विचार व्हावा या दृष्टिकोनातून ते ठाकरे गटामध्ये जाऊ शकतात. पुढील नाव येतं ते म्हणजे रवींद्र वायकरांचं. ज्या पद्धतीने गजानन कीर्तिकर ठाकरे गटात जाऊ शकतात त्याच पद्धतीने रवींद्र वायकर सुद्धा. रवींद्र वायकर हे जोगेश्वरी पूर्वचे आमदार राहिलेले आहेत. आपल्याला एकतर जेलमध्ये जावं लागेल किंवा मग शिंदे गटात प्रवेश करावे लागेल अशा दोन परिस्थिती माझ्या समोर होत्या, म्हणून मी शेवटच्या टप्प्यामध्ये ठाकरेंना सोडलं, हे स्टेटमेंट रवींद्र वायकर यांनी दिलं होतं. अमोल कीर्तीकर यांच्या विरुद्ध एकनाथ शिंदे यांना ठाकरेंकडून रवींद्र वायकर यांना आयात करावं लागलं आणि त्यांना जायचंही नव्हतं, परंतु जेल किंवा मग पक्षप्रवेश हे दोनच ऑप्शन त्यांच्या समोर होते म्हणून रवींद्र वायकर हे फुटले. परंतु चार चार जूनचा निर्णय काय येतो, जर रवींद्र वायकर यांची सीट त्या ठिकाणी बसली नाही तर ते सुद्धा पुन्हा ठाकरेंकडे जाऊन आपली विधानसभा सेफ करू शकतात. पुढील आणि सगळ्यात शेवटचं सातवं नाव येतं ते म्हणजे किरण सामंत यांचं. उदय सामंत यांचे बंधू असणारे किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लोकसभेसाठी इच्छुक होते, परंतु त्या ठिकाणी भाजपच्या खात्यामध्ये ही सीट गेल्यानं किरण सामंत यांना त्यांच्या खासदारकीचं स्वप्न हे स्वप्नच ठेवावं लागलं. त्यामुळे किमान विधानसभेला तरी आपल्याला उमेदवारी मिळावी या अनुषंगानं किरण सामंत आता उदय सामंत यांचा हात सोडून ठाकरे गटात जाऊ शकतात अशाही चर्चा सुरू झालेल्या आहेत.
तर हे सात शिंदेकडील बडे नेते होते जे एकतर ठाकरेंकडे किंवा मग पवारांकडे शंभर टक्के लिफ्ट मागतील. आता पाहणं हे गरजेचं आहे, ठाकरे लिफ्ट देतील की त्यांची दरवाजे गाडीचे बंद करून घेतात. तुम्हाला काय वाटतंय कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.